आत्ता AIचे असंख्य टूल्स निर्माण झाले आहेत आणि दर दिवशी, दर आठवड्याला मी म्हणेन की त्याच्यात भर पडते. तर होणार असं आहे की आता AI सगळ्यांना उपलब्ध आहे, मोबाईलवर उपलब्ध आहे. तर ते जर का मला आणि सगळ्या मानवजातीला उपलब्ध असेल की जिथे जिथे मोबाईल पोचला आहे, आणि मोबाईल किती पोचला आहे हे आपण आधी पण बघितलं आहे की भारतामध्ये जेवढे टूथब्रश विकले जातात त्याच्यापेक्षा जास्ती मोबाईल विकले जातात.
बापरे.
तर याचा अर्थ असा आहे की याची उपलब्धता आता इतकी वाढली आहे की उलट AIची डिमांड वाढेल आणि त्यामुळे आपल्याला तिथे सावध राहावं लागेल. आणि AIचा परिणाम माझं तर म्हणणं आहे की सर्व फील्ड्सवर होतोय, कमी जास्त होतोय हे मान्य आहे, आणि कमी जास्त त्या देशाच्या इकॉनॉमीवर डिपेंडंट आहे ते, पण ह्याच्यामध्ये परिणाम नक्की होतो आहे. आणि असं मी जेव्हा जेव्हा AI किंवा इंडस्ट्री 4.0च्या जगभर भाषणं देतो त्यावेळेला मी अशी खुला चॅलेंज असतो माझा ऑडियन्सला की तुम्ही मला फील्ड सांगा, मी त्याच्यामध्ये किमान 2 कंपन्या सांगेन ज्या AIचा वापर करून माणसाच्या पुढे ऑलरेडी जाण्याच्या पॉईंटला आहेत. त्याला पॉईंट ऑफ सिंग्युलॅरिटी असं म्हणतात. आणि तो आत्ताचा रिपोर्ट असा आहे की 2033 आधी, 2030 नंतर आणि 2027 काल परवापर्यंत पॉईंट ऑफ सिंग्युलॅरिटी येईल असं म्हणत होते. आणि आजची न्यूज अशी आहे, म्हणजे मागच्या आठवड्यातली, की ते ऑलरेडी या वर्षाच्या अखेर आपण सगळे बघणार आहोत.
बापरे.
त्यामुळे कुठलंही फील्ड असं नाही की जिथे AIचा परिणाम होणार नाही. आता ह्युमन इंटरॅक्शन जिथं आहे त्याच्यामध्ये तो सगळ्यात कमी आणि सगळ्यात उशिरा होईल हे मान्य आहे, पण होणार नाही असं कुठलंही फील्ड नाही.